दोन सराईत गुन्हेगार जेरबंद, रिक्षा चोरी उघडकीस, 1,35,000चा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहराची यशस्वी कारवाई. नाशिक शहरात रिक्षा चोरीचे गुन्हे उघडकीस आणत गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने दोन सराईत गुन्हेगारांना जेरबंद करत 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी शहरातील वाढत्या चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी संशयित गुन्हेगारांच्या मागावर होते. पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 10 महिन्यांपूर्वी चोरीस गेलेली रिक्षा सध्या मालेगाव शहरातील रमजानपुरा भागात आहे. या माहितीच्या आधारे प्रभारी अधिकारी सह पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सना गॅरेजजवळ सापळा रचून दोन संशयितांना रिक्षासह ताब्यात घेतला. तपासादरम्यान आरोपींची नावे अजिनोद्दीन रहमान मोहम्मद अकील, वय 24, राहणार रमजानपुरा मालेगाव, मुस्ताक शहा शिवराज शहा, राहणार रमजानपुरा मालेगाव अशी सांगितली. त्यांनी कबुली दिली की नाशिक येथील मोदकेश्वर मंदिराजवळ त्यांनी रात्रीच्या वेळी रिक्षा चोरली होती. पोलिसांनी आरोपींकडून चोरीस गेलेली बजाज कंपनीची रिक्षा हस्तगत केली आहे. सदर गुन्हा भद्रकाली पोलीस ठाणे भारतीय दंड संहिता कलम 303(2) अन्वये दाखल आहे. तसेच चौकशीत आरोपींनी आणखी एक रिक्षा चोरी केल्याची कबुली दिली असून ती रिक्षा अलकवीर इंग्लिश मीडियम शाळेजवळ मालेगाव येथे सापडून जप्त करण्यात आले. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सह पोलीस निरीक्षक Gulab Sonar, police head constable Atul Patil, Valmik Chavan, Manoj Pardeshi, Sanjay Sanap, Sunil Aher, Prakash Bodke, Chandrakant Gawali, police अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोर्टिदे, तेजस मते यांनी सहभाग घेत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आरोपी आणि मुद्देमाल पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला. या यशस्वी कारवाईमुळे शहरातील रिक्षा चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्याची अपेक्षा व्यक्त होती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.